महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी योजनांच्या संदर्भामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा कोणता असेल तर बांधकाम कामगारांना ज्या कल्याणकारी योजना द्यावयाच्या आहेत त्याच्यामध्ये दुर्दैवाने कुटुंबाच्या त्या <clears throat> दुर्दैवाने जर त्या बांधकाम कामगार पुरुष असो किंवा स्त्री असो मृत्यू जर झाला तर त्यांच्यावरचा हा आघात त्या कुटुंबावर सर्वात मोठा जन्मभर त्यांना सोसावा लागणारा आघात असतो. आणि अशा वेळेस या कल्याणकारी मंडळामार्फत ज्या योजना आहेत त्या निदान नीट चालवल्या पाहिजेत, तातडीनं त्यांना लाभ दिला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आता या योजनेमध्ये खरं म्हणजे तरतुदी व्यवस्थित आहे. एखाद्या नोंदीत बांधकाम कामगाराचा जर मृत्यू झाला तर त्यांच्या वारसांना 10,000 रुपये अंत्यविधीसाठी रक्कम द्यावी. आता ही 10,000 रुपयाची रक्कम 13 दिवस झाल्यानंतर किंवा 13 दिवस होईपर्यंत तरी मिळाला पाहिजे, पण 13 महिने झाले तरी मिळत नाही. यामध्ये अशी सुद्धा योजना आहे की कामगाराचा मृत्यू झाल्यानंतर वारस म्हणून जर विधवा पत्नीचे नाव असेल तर तिला महिन्याला 2,000 रुपये 5 वर्षे मिळत राहतात. वारस दिलेला असेल तरी त्यांना मिळतात. आणि त्याच्याशिवाय जर त्या नोंदीत बांधकाम कामगाराचं वय 50 वर्षापेक्षा जास्त असेल तर त्याला 2 लाख रुपये त्यांच्या वारसांना आर्थिक सहाय्य दिलं जातं. आणि जर कोणत्याही वयाचा जर कामगार असेल, अपघाती मृत्यू झाला तर त्याच्यासाठी 5 लाख रुपये देण्याची तरतूद आहे. आता या सर्व गोष्टींच्या बद्दल आम्ही अनेक वेळा गेल्या 7-8 वर्षापासून अनेक वेळा आम्ही या विधवा महिलांना घेऊन त्या मुंबईच्या ऑफिसमध्ये गेलेलो आहोत, पण त्यांना जरासुद्धा दयाचा पाझर सुटत नाही, त्यांना त्याची काही पर्वा वाटत नाही. ती एकच त्यांना चिंता असते की मध्यान्ह भोजन योजना महाराष्ट्रामध्ये वाटप न करता सुद्धा मागच्या वर्षापर्यंत त्या कंत्राटदाराला 6,000 कोटी आमचे दिले. 23 आणि 24 मध्ये योजना बंद झाल्यानंतर सुद्धा 2,014 कोटी रुपये दिले. आणि अशा पद्धतीने इतर ज्या अशा वस्तू ज्या आहेत, 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला, एक भांडी आहे 3,000 रुपयाची आणि त्याची किंमत लावली जाते 9,000 रुपये. सुरक्षा संच आहे बाजारभावानं 4,000 रुपये, 5,000 रुपये, 17,000 रुपये कंत्राटदाराला दिले जातात. म्हणजे बांधकाम कामगारांना उपकरामधून त्यांच्याच कल्याणासाठी दिलेली जी रक्कम आहे ती रक्कम त्यांच्यासाठी वापरण्याच्या ऐवजी मुठभर कंत्राटदारांना करोडो रुपये, हजारो करोडो रुपये दिले जातात. आणि मराठीत एक म्हण आहे की नाणीला पोळा आणि दरवाजा मोकळा, असा हा कारभार आहे.
कुठल्या बी फडतूस गोष्टी काढायच्या आणि मुख्य गोष्टी दडवून ठेवायच्या. अरे तुमच्यात हिंमत असली तर सांगा ना. या महाराष्ट्रातल्या अनेक कलेक्टरनी सांगितलेलं आहे, सरकारला कळवलेलं आहे की मध्यान्ह भोजन योजना जी आहे ती कामगारांना भोजन न देता पैसे उपटलेले आहेत. याच्याबद्दल हे काय बोलत नाहीत. आणि त्याच्याऐवजी मग तुमची तारीख चुकलेली आहे असं सांगायचं. म्हणजे आता त्यांनी मला जे उत्तर दिले त्यांनी 21 मार्चला त्या सचिवांनी मी ते निवेदन दिलं होतं, त्याला उत्तर दिलेलं आहे. एकूण मृत्यू जे 12,000 अर्ज आले आणि त्यातले 2,800 नामंजूर केले. तर तुम्हाला काहीतरी खंत वाटली पाहिजे. हे लिहिताना सुद्धा तुमचा हात थरथरत नाही. जर एखादी विधवा महिला आहे आणि तिचा अर्ज चुकला असला तर तुम्ही बोलवून का घेतला नाही? तिला शोकास का काढली नाही? अर्ज नामंजूर करण्यापूर्वी तिला काही न कळवता अर्ज निकाली काढतात आणि निकाली काढल्यानंतर सुद्धा कळवत सुद्धा नाही, असा कारभार सुरू आहे. खरं म्हणजे कायद्यामध्ये असं आहे की तुम्ही त्यांना कळवलं पाहिजे. आता यांची किती बेपर्वाई आहे बघा, घाबरत नाही. त्यांना असं वाटतं की सरकार यांच्या पाठीशी आहेच, याने काय वाटेल ते करू देत. म्हणजे आता 18 डिसेंबर 2024ला हिमाचल प्रदेशच्या हायकोर्टनी एक निकाल दिलेला आहे. आता तो निकाल वाचल्यानंतर ही बाब आमच्या लक्षात आली. त्या निकालपत्रामध्ये असं नमूद आहे की ज्या स्त्रीचा मृत्यू कॅन्सरने झालेला आहे त्याच्या मुलानं केस केलेली होती. 2013 पर्यंत ती महिला आजारी झाल्यानंतरही काम करत होती, तोपर्यंत तिची नोंदणी होती. त्याच्यानंतर ती नूतनीकरण करू शकली नाही. 15 साली तिचा, 15च्या शेवटी 16पर्यंत तिचा मृत्यू झाला आणि 15मध्ये मृत्यू झाला, 16मध्ये त्याच्या मुलानं नुकसान भरपाई मागितली. त्यांनी सांगितलं की तिनं नूतनीकरण करून घेतलेलं नाही, त्यामुळे तुमचा अर्ज आम्ही स्वीकारणार नाही. तिचा मुलगा हायकोर्टमध्ये गेला आणि हिमाचलच्या हायकोर्टने सांगितलं की निदान तुम्ही कायदा तरी वाचा, तुम्हाला पगार देऊन ठेवलेला आहे, 1.5 लाख 2 लाख महिन्याला पगार आहे तुम्हाला, बाकीचं किती काय मिळते ते जाऊ द्या, तुम्ही कायदाही वाचत नाही. कायद्यामध्ये कलम 14 मध्ये बांधकाम कामगारांच्या असं लिहिलेलं आहे, एखादा कामगार जर सलग 3 वर्षे तो नोंदणीकृत असेल आणि चौथ्या वर्षी, पाचव्या वर्षी, सहाव्या वर्षी जर त्याला काही कारणामुळे नूतनीकरण करता आलं नाही तरी त्याला लाभ देत राहिले पाहिजेत.
हा निकाल आहे. आणि असे हजारो अर्ज त्यांनी करू दिलेले नाहीत, नोंदवून घेतलेले नाही, दारात उभा करत नाहीत. एखादा कामगार आजारी असतो, त्याचा मृत्यू होतो, परंतु त्याचं मुदत संपलेली असते नूतनीकरणाची, पण यांनी सांगायची यांची जबाबदारी आहे, कायदा कोण सांगणार? जर त्याची मागची <coughs> नोंदणी तपासून बघितली तर त्याला अधिकार आहे तो. आता हे अर्ज नोंदवल्यानंतर 6-6 महिने वर्षवर्षभर तपासतच नाही, 6 महिन्यानंतरच्या तारखा देतात तपासणी करायला. मग हा काय कामगाराचा दोष आहे का? कामगारांनी नोंदणीसाठी अर्ज केल्यानंतर जर त्याला काही झालं तर त्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. मध्यान्ह भोजन योजनेमध्ये तुम्ही 3 वर्षामध्ये 8,000 कोटी रुपये देताय आणि 23 आणि 24 मध्ये सगळ्या योजनेवर 28 योजनेवर मिळून मृत्यू पावलेल्या कामगारासकट स्कॉलरशिप सकट 614 कोटी रुपये खर्च केलेले आहे. तर हे जे असा सगळा कारभार आहे ते भयानक आहे सगळं. आणि यामध्ये आता आम्ही म्हणतोय सुरुवातीला या विधवा मेहता या महिला ज्या आहेत त्या दडपल्या जात आहेत, त्यांच्या अर्जाबद्दलची यांच्याकडे काही यंत्रणा नाही, किंबहुना कायद्यातली ही जी तरतूद आहे ही यांच्या संगणकातच नाही. आणि ही बाब आम्ही त्यांना नजरेस आणून दिली, पण बहादर त्या मुद्द्याबद्दल त्यांनी खुलासाच केला नाही. आमचा पहिला पॅराग्राफ होता निवेदनामध्ये, जे निवेदन आम्ही 19 तारखेला प्रत्यक्ष जाऊन कल्याणकारी मंडळामध्ये दिलेलं आहे की तुम्ही ह्या कलम 14 प्रमाणे तरतुदीप्रमाणे ज्यांचा ज्यांचा मृत्यू झाला असेल, नूतनीकरण झालं असेल, झालं असेल तर त्यांना तुम्ही लाभ द्या. हे यांच्या संगणकीय पद्धतीमध्येच नाही, मुळात तरतूदच नाही, कायद्यामध्ये जी तरतूद आहे ती यांच्याकडे नाही. तर हे असला सगळा कारभार सुरू आहे. यांचा मेंदू जो आहे तो सगळा चालतो तो कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी, त्यांचे चेक काढण्यासाठी. आणि मग त्यांना कुठं वेळ मिळतोय अंत्यविधीची 10,000 रुपये रक्कम काढण्यासाठी, वेळच नाही त्यांना. ते यांची सगळी संगणक सगळी प्रक्रिया आहे त्याचा सगळा आता बोजवारा उडालेला आहे, सगळा गोंधळ तयार झालेला आहे. बारकाईने जर बघितलं तर आता म्हणतायत की 90,000 लोकांनी यांच्याकडे नोंदणीसाठी अर्ज केले, त्याच्यातले 33,000 ग्राह्य नोंदीत आहेत, राहिलेले आम्ही तपासाचं काम करतोय, राहिलेले प्रलंबित आहेत. आणि महाराष्ट्र शासन याची पर्वा करत नाही. महाराष्ट्र शासनाने 2014 साली असा आदेश दिलेला आहे या मंडळाला की तुम्ही कुठलाही अर्ज एका महिन्यात निकाली काढला पाहिजे. अरे नाही निकाली काढला तर ते मंजूर करा ना. मग पण तुम्हाला आदेश कशाला तुम्ही धाब्यावर बसवताय? सरकारचे सगळे नियम धाब्यावर बसवायचे, सोशल ऑडिट करायचं नाही, कारभार समजू नये याची दक्षता घ्यायची. तर या सर्व अन्यायाविरुद्ध संघर्ष केला पाहिजे. आणि जर त्यांनी या 15 दिवसामध्ये या विधवा महिलांच्या बद्दल निर्णय केला नाही तर या विधवा महिलांना घेऊन आपण सगळ्या मागण्यांच्या सह आझाद मैदानमध्ये बेमुदत उपोषण करण्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, त्यांना गरिबांच्या भावना, दुःख, प्रश्न, हक्क यांच्याशी काही देणं घेणं नाही. त्यांचा काय कारभार चाललाय ते आपण बघतोय आता. तर हे सर्व लक्षात घेऊन आपण जोरदार तयारी करा, संघटनेशी संपर्क करा. ज्या विधवा महिलांना काही मिळालेलं नाही, अर्ज केलेला नसून सुद्धा मिळाला नसेल तर आमच्याशी संपर्क करा. व्हॉट्सअपद्वारे तुमची कागदपत्र पाठवून द्या, फोन करा, त्यांची आपण नोंदणी करून घेऊ आणि त्यांचे अर्ज आपण मुंबईमध्ये दाखल करू. तर मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेचा राज्य निमंत्रक आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. आपण हे कष्टकरी जनतेसाठी, असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चाललेलं हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, विनामूल्य आहे. गरिबांच्यासाठी चाललेल्या या यूट्यूबलाच तुम्ही बांधकाम कामगार असो, आशा असो, हे जे कंजूसपणा दाखवताय, सबस्क्राईब करायचं नाही. आणि निदान सबस्क्राईब करा, बघायचं का नाही ते नंतर ठरवा. तुमच्या प्रश्नाबद्दलची जाणीव जी आहे ती सर्वांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब होणं अत्यंत आवश्यक आहे. फॉरवर्ड करा, लाईक करा, कॉमेंट्स करा, एवढी आपल्याला विनंती करून मी आजचा विषय पूर्ण करतोय. धन्यवाद.